कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
म्हसळा येथे खैर चोरी पकडताना वनसमिती अध्यक्षाच्या अंगावर घातली गाडी. वनविभागाच्या हलगर्जीपणामुळे पकडलेल्या दोन गाड्या घेऊन चोर पसार. म्हसळा तालुक्यात खैर चोरी करताना रात्रीचा थरारक प्रकार घडला असून वनविभागाने जप्त केलेल्या गाड्या पुन्हा चोरून नेताना चक्क वनसमिती अध्यक्ष तथा शिवसेना जिल्हाप्रमुख नंदू शिर्के यांच्या अंगावर 4 ते 5 चोरांनी मिळून गाडी घातल्याचा प्रकार घडला आहे. गुरुवारी सायंकाळी 6 वाजल्याच्या सुमारास काही अज्ञात लोक म्हसळा तालुक्यातील ताम्हाणे शिर्के येथील जंगलात खैर जातीचा झाड तोडत असल्याची खबर शिर्के यांनी वनखात्याला दिली. यावेळी सहाय्यक वनसंरक्षक चौबे व त्यांच्या टीमने धाड टाकली असता आरोपी घटनास्थळावरून आपल्यासोबत आणलेल्या 4 गाड्या व छाटलेलं खैर ठेवून पसार झाले. मात्र वनविभागातील कर्मचाऱ्यांनी नामी शक्कल लढवत गाड्यांच्या टायरची हवा सोडून जप्त केलेल्या गाड्या घटनास्थळी ठेवून निघून गेले. वनविभागाच्या चुकीमुळे रात्रीच्या वेळेस चोरांना पुन्हा संधी मिळाली असून जप्त केलेल्या आपल्या गाड्या पुन्हा चोरून घेऊन जाताना त्यांना शिर्के यांनी पकडले. मात्र 4पैकी 2 गाड्या घेऊन पसार होण्यास आरोपींना यश आले. तालुक्यातील खैर चोरी करणाऱ्यांना मदत करण्यात म्हसळा वनविभागाचा मोलाचा वाटा असल्याचा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख तथा वनसमिती अध्यक्ष नंदू शिर्के यांनी केला.
नमस्कार, मी नंदू शिर्के या ठिकाणी खामगाव, म्हसळा तालुक्यातील खामगाव या वनव्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. काल संध्याकाळी 6 वाजता ताम्हाणे शिर्के या ठिकाणी खैर जातीची ही जी लाकडं आहेत ती चोरांनी त्या ठिकाणी तोडून ठेवली होती आणि आम्हाला नंतर संध्याकाळी 6 वाजता समजलं. त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो. त्या ठिकाणी हा संपूर्ण मुद्देमाल संपूर्ण डिपार्टमेंटसहित आम्ही सगळ्यांनी ताब्यात घेतला आणि त्यानंतर त्या ठिकाणी 4 बाईक सापडल्या, परंतु त्या 4 बाईक रात्री त्या चोरांनी तिथून पुन्हा घेऊन गेले आणि त्यातल्या 2 बाईक नंतर मग डिपार्टमेंटने पकडल्यात. तर ही अशी घटना कालची अतिशय वाईट घटना कालची घडली. मला असं वाटतं या ठिकाणी संपूर्ण भागामध्ये चंदन हा लाकूड संपूर्ण नामशेष झालेला आहे आणि यानंतर ही खैर हा सुद्धा नामशेष होण्याच्या मार्गावर. याचं मूळ कारण या ठिकाणचे वनरक्षक जे आहेत हेच, जसं आपण म्हणतो की कुंपण शेत खात आहे, अशा पद्धतीची ही भूमिका ही इथले वनरक्षक घेत आहेत. मला असं वाटतं याच्यावर कुठेतरी सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि जेणेकरून इथला हा जो खैर जातीचा लाकूड आहे हा वाचला पाहिजे, जेणेकरून आपल्या भविष्याच्या पिढीसाठी आपण सांगू शकतो की हो, आम्ही हा लाकूड वाचवलेला आहे.